आता फटा इसका दफ्तर फटा. तो गौर फरमाइए मैडम, क्या कहना है?
क्या?
ध्यान असू दे बोलण्यावर, मी समजून सांगतो मोर.
क्या बात है!
ध्यान असू दे बोलण्यावर.
अरे वा!
मी समजून सांगतो मोर. कसं जीवाला वाटलंय बरं रे, ते आतमनी गेल्यावर. कसं जीवाला वाटलंय बरं रे, आतमनी गेल्यावर.
कसं जीवाला वाटलंय बरं रे, आतमध्ये गेल्यावर. कसं जीवाला वाटलंय बरं रे, आतमध्ये गेल्यावर.
हो, कसं जीवाला वाटलंय बरं रे, आतमनी गेल्यावर. कसं जीवाला वाटलंय बरं रे, आतमनी गेल्यावर.
कसं जीवाला वाटलंय बरं रे, आतमध्ये गेल्यावर. कसं जीवाला वाटलंय बरं रे, आतमध्ये गेल्यावर.
ध्यान असू दे बोलण्यावर,
क्या बात है!
मी समजून सांगतो मोर. ध्यान असू दे बोलण्यावर, मी समजून सांगतो मोर.
अरे वा!
आहा, फटा न तुझी फाटन कशी टरर रे या सूरजच्या नावावर. हिची फाटन कशी टरर रे या सूरजच्या नावावर.
तुझी फाटन कशी टरर रे या सूरजच्या नावावर. तुझी फाटन कशी टरर रे या सूरजच्या नावावर.
हो, हिची फाटन कशी टरर रे या सूरजच्या नावावर. हिची फाटन कशी टरर. आहा, कशी फाटन? अशी फाटन.
हा.
फटा इसका दफ्तर फटा म्हणते ना.
अच्छा.
तर इकडे बी फाटन. हा, सन्मान्य सुधीरजी बलकी, रंगारी घोटी येथील खडगमतीचे ठेकेदार यांच्याकडून 50 रुपयाची भेट मिळाली. अशी फाटन, कशी फाटन? टरटर टरटर फाटन. हा, आणि म्हणून कड़वे बोलने वाले की मिठाई नहीं बिकती.
नहीं, नहीं.
मीठे बोलने वाले की मिर्ची बिक जाती है.
ज्यादा आती है, क्या बात!
कड़वे बोलने वाले की मिठाई नहीं बिकती.
नहीं.
मीठे बोलने वाले की मिर्ची बिक जाती है.
जाती है.
और कोई क्यों खिलाएगा जैसे भैंस को चारा, जो दूध कम और गोबर ज्यादा देती है.
अरे माय, गोबर.
कोणी चारण का जी?
नाही, नाही.
अरे हा, पण का म्हणते तो?
काय?
मीनं एकदा टाकायचा तीनदा टाकला.
टाकला.
आणि जेव्हा जेव्हा मीनं टाकला म्हणते, तेव्हा तेव्हा हा बंदा वाकला.
अरे माय, वाकला.
हा, एकदा टाकायचा म्हणजे तीनदा टाकला. आणि जेव्हा जेव्हा मीनं टाकला, तेव्हा तेव्हा हा बंदा वाकला. पण एवढ्याने हिचं मन नाही भरलं.
नाही.
हे गावभर फिरली.
फिरली.
आणि हिच्या करणीमुळे माझी मानाची मस्ती जिरली.
जिरली.
हे कोणते धंदे होय?
कोणते?
हे धंदे सोडला आणि दिवसाची रात्र झाली सीधी खुट्यावर चालणं.
सोडला. अगे माय, खुटा.
खुटा. ए, का भेटते शिवारात?
हा.
तिथं बाबरीचा काटा कुठं आहे?
आहे.
आणि जिथं साऱ्या गोष्टी पुऱ्या होते तो मा घरचा खुटा आहे.
खुटा है, क्या बात है.
कोण कोणाले म्हणते?
कोण?
अरे हे प्रसंग आहे जे म्हटलं कोणतं? एकदा टाकायचा, तीनदा टाकला.
हा.
आता मस, आता तो म्हणते तिने तीन वेळा बाटा टाकला म्हणते मी ना, पण जेव्हा जेव्हा बनवला म्हणते वाकू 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 बनवला म्हणते. अरे एवढ्यानी हिचं मन नाही भरलं म्हणते, तरी दुसऱ्याच्या मालामध्ये शिरली आणि ह्या म्हशीमुळे माझी मानाची मस्ती जिरली. आता हे कोणते धंदे होय म्हणते, हे धंदे सोडणं आणि दिवसाची रात्र झाली म्हणते सीधी खुट्यावर चालणं.
हा. असं?
का भेटते म्हणते शिवारात?
हा.
तिथं बाबरीचा काटा कुठं आहे?
हा.
आणि जिथं साऱ्या गोष्टी पुऱ्या होते म्हणजे तो मा घरचा खुटा आहे.
क्या बात.
मॅडम साहेबा, समजून घ्यायचं काम आहे. आणि म्हणून तर मी टाकायला गेलो जरा, आता आली आट्या काट्यावर. आणि तुझी फाटण कशी टरर या सूरजच्या डावावर. काय फाटण राव, लक्ष सुद्धा समोर काय म्हणणार? आमच्या दोन्ही गेल्यावर,
आमच्या दोन्ही गेल्यावर,
आमच्या दोन्ही गेल्यावर,
आमच्या दोन्ही गेल्यावर,
माझा मंजा होता खरं,
माझा मंजा होता खरं,
माझा मंजा होता खरं,
माझा मंजा होता खरं.
तू कशी घाबरली बर रे, तू कशी घाबरली बर रे, या सूरजच्या डावावर तुझी फाटण कशी टरर रे, या सूरजच्या डावावर.
तुझी फाटण कशी टरर रे या सूरजच्या डावावर, तुझी फाटण कशी टरर रे या सूरजच्या डावावर.
हो, तुझी फाटण कशी टरर रे या सूरजच्या डावावर, तुझी फाटण कशी टरर रे या सूरजच्या डावावर.
तुझी फाटण कशी टरर रे या सूरजच्या डावावर, तुझी फाटण कशी टरर रे या सूरजच्या डावावर.
मी टाकाले गेलो जरा आणि आता आली आट्या काट्यावर. काय टाकाले गेलो?
काय?
पेचा.
असं.
हा. मी टाकाले गेलो जरा, आता आली काट्या काटावर. आणि हिचं फाटण कशी टरर. कशी फाटण म्हणजे काय फाटण?
काय?
पतंग फाटण.
असं.
अज्ञान रूपी पतंग फाटण.
हो.
हा, कारण की माझा मंजा खर होता.
हो.
आणि हिच्या धाग्याले लावता सर, म्हणजे ते काम त्याला रग्गा.
हो.
त्या रग्ग्यावर जशी सापडली तशी पतंग
कटली.
बिलकुल बाहेर. हा, हा, हा. असा विषय झाला तो पतंगीचा, नाही का?
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही आहे?
हो.
हा. तर काय म्हणणं आहे?
काय?
अखाळ असा पाणी पडला, ते खेकडी निघली दरातून.
हा. खेकडी?
केवाली. तर नाले ढोडे पाण्यानं भरले, ते बनते बंदर वाटलं पुरातून.
अरे माय.
ए म्हणते मेंढकी बिचारी टुकटुक पाय सध्याच्या घरवालीले.
हा.
आणि ते घुबड झोपेतून दचकून उठलं बे मरुदी म्हणे तिच्या घरवालीले.
अरे.
तर ते कारले दुधी मांडवावर गेले, ते भेंडी करे खाव खाव आणि बरबटी म्हणे असेच करते तर उतरणीचे भाव.
खाव खाव.
मिरच्या वांग्यावर बिमारी आली, त्याच्या उरावर चढला चुड्डा.
चुड्डा.
आणि गाजर गवतानं तंगडी फसवली तो भुईमुंग झाला कड्डा.
कड्डा.
भुईमुंग झाला कड्डा. एक नवीन गाणं आता तुमच्या समोर सादर करत आहोत, जरा लक्ष असू द्या. अरे खरं की खोटं तुला कळते, अरे माझ्या पाहिल्यावर तू दूर पळते.
ओके माय.
अरे खरं की खोटं तुला कळते, अरे माझ्या पाहिल्यावर तू दूर पळते.
असं?
अरे तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
हो, तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
खरं की खोटं तुला कळते आणि माझ्या पायता बरोबर तू दूर पळते. तुला पाहून, तुला पाहून ए, हा माझा नागोबा डोलते. आहा. काय म्हणणं आहे?
काय?
स्वतःसाठी सर्व जगतात, तुम्ही दुसऱ्यासाठी जगून पहा. नाते तुम्ही ना अनेक केले असतील, पण तुम्ही मैत्री नावाचं नातं करून पहा. रिश्तेदारी हरली होती, जेव्हा गोष्ट हिस्स्याची आली आणि ते मैत्री जिंकली होती म्हणून आठवण कर्णाची आली. जन्मापासून ज्याने अपमान सहन केला, तो हारला पाहिजे म्हणून स्वतः देवाने छळ केला. मरण आलं तरी शरण नाही गेला आणि आमच्या पांडवाचा असून त्या कौरवासाठी मेला. असा आमच्या कर्णाने मैत्रीचा इतिहास लिहिला. आणि सांगा बरं, आमचा कर्ण कुठं वाईट झाला?
कुठेच नाही.
नाही जी, तरी कर्णावर दोष आहे. अरे, महाभारताचे काय काय सत्य आज बी जागृत आहे समाजामध्ये, जागृत आहे. तुम्ही विचार करा, आज पण म्हणते बायाच्या पोटामधली गोष्ट नाही पचत. ह्या महाभारताच्या काळापासून एक श्राप आहे.
बरोबर आहे.
याच्या मागची कहाणी खूप सुंदर आहे.
हो.
की कुंतीनं सांगितलं नव्हतं की कर्ण हा माझा मुलगा आहे बा म्हणून. कर्ण हा माझा मुलगा आहे बा म्हणून सांगितलं नव्हतं. तर तो युधिष्ठिर जेव्हा त्या कुंतीपाशी गेला, म्हणते, तुनं नाही सांगितलं म्हणते, म्हणजे तू आई असून नाही सांगितलं म्हणते का तो कर्ण माझा मुलगा आहे. तर आजपासून म्हणते मी संपूर्ण नारी जातीला श्राप देतो म्हणते का बायाच्या पोटामध्ये एक बी गोष्ट पचणार आणि तसेच तुम्ही लेडीजला किती इम्पॉर्टंट गोष्ट सांगा.
नाही. हो, बरोबर आहे.
तू कोणाला सांगू नको म्हणे, प्रॉमिस कर, प्रॉमिस कर. आणि दुसऱ्या दिवशी ते गोष्ट गावभर नाही पेरली तर माहिती ते बाईच नाही बे मग.
हो.
मग ते म्हणते दुसऱ्या बाईले, तू नको सांगू म्हणते कोणाले.
बाई, मी तुला सांगतो म्हणते. ते जाते तिसरी पासी. तू नको सांगतो म्हणते कोणाला, मी तुला सांगतो म्हणते. ते गावभर पेरले जाते. हे महाभारताच्या काळापासून चालू आहे. पण इकडे विषय काय आहे?
काय?
खरं की खोटं तुला कळते, माझा पाहिल्यावर तू दूर पडते आणि तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. असं कोण कोणाले म्हणते?
कोण?
पण पहिले गाण्याची मजा घ्या, काय म्हणणं आहे? दोन बाजूला ठेवून मधातला खोलीन, दोन बाजूला ठेवून मधातला खोलीन, काम जास्त पण कमीच बोलीन.
दोन बाजूला ठेवून मधातला खोलीन, काम जास्त पण कमीच बोलीन.
ओ, दोन बाजूला ठेवून मधातला खोलीन, काम जास्त पण कमीच बोलीन.
दोन बाजूला ठेवून मधातला खोलीन, काम जास्त पण कमीच बोलीन.
अरे तुझी झाल्यावर तू हात जोडते आणि खरं की खोटं स्वतः तोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
हो, तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
हो, हो, हो. खरंच म्हणजे काय गाणं आहे?
काय?
मी काय आहो तुला कळते, खरं की खोटं स्वतः तोलते आणि तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
बापरे.
असं कोण कोणाले म्हणते?
कोण?
शंकरजी आणि पार्वतीच्या चौसर चालू राहते. शंकरजी आणि पार्वतीच्या चौसर चालू राहते. त्या चौसरमध्ये तो शंकरजीचा नाग, हा, तो शंकरजीचा नाग त्या पार्वतीच्या तोंडापाशी जाते 10 वेळा. चौसर खेळता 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 खेळता. तर ते पार्वती म्हणते, मी काय आहो तुला कळते, खरं की खोटं स्वतः तोलते आणि तुला पाहून माझा नागोबा डोलते म्हणते. काळावाला, काळावाला तिच्या तोंडापाशी जाते तेव्हा. तर तो शंकर म्हणते त्या पार्वतीले, तू आता गोरी झाली म्हणते, आता तू गौरी झाली म्हणते. नाही तर पहिले तू इथं काळीच होती, म्हणजे कालीच्या रूपात होती म्हणते. आता तू गौरी झाली म्हणते. तो शंकर त्या पार्वती, म्हणजे शंकर भगवान त्या पार्वती मातेला म्हणत आहे, तुला पाहून माझा नागोबा डोलते. आणि समोर तो काय म्हणते, जरा लक्ष असू द्या. आपल्या दुनियेचा मी आहो राजा, चांगल्या चांगल्याचा मी न वाजवला वाजा.
आपल्या दुनियेचा मी आहो राजा, चांगल्या चांगल्याचा मी न वाजवला बाजा.
हो, आपला दुनियेचा मी आहो राजा, चांगल्या चांगल्याचा मी न वाजवला वाजा.
आपल्या दुनियेचा मी आहो राजा, चांगल्या चांगल्याचा मी न वाजवला बाजा.
अरे रंगाची किंमत माती मोलते, अरे गरजेपेक्षा तू जास्त बोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
हो, खरं की खोटं स्वतः करते, अरे गरजेपेक्षा तू जास्त बोलते. अगं तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते. तुला पाहून, तुला पाहून माझा नागोबा डोलते.
हो, हो, हो. पंच कमिटी, पंच कमिटी साहेब, छत्रपती शिवाजी महाराज पोवाडा, एक राष्ट्रीय विषय सांगा कोणता सादर करू? राष्ट्रीय विषय, राष्ट्रीय विषय कोणता? अरे, किती वाजता म्हणजे?